राजीनामा हा मुख्यमंत्र्यांच्या संपूर्ण धमकीनंतर झालेला आहे. धनंजय मुंडे पूर्वी राजीनामा देण्याच्या भूमिकेवरती ठाम नव्हते, परंतु मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस धमकी दिली की तुम्हाला मंत्रिमंडळातून काढण्याच्या संदर्भात राज्यपालांना पत्र दिलं.
हे बघा, हे फक्त आता नरेटिव्ह सेट केलं जातंय मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाकडनं. मुख्यमंत्री हे 3 महिन्यापासून मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्याची ताकद काय हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. मुख्यमंत्र्याला जर 3 महिन्यापूर्वी वाटलं असतं की माझा मित्र म्हणजे त्यांचा देवेंद्र फडणवीस साहेबांचा मित्र म्हणजे धनंजय मुंडे हा चुकलाय, तर लगेच तिथल्या तिथं त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला असता. आणि त्यांच्याकडे एवढी ताकद आहे मुख्यमंत्र्याकडे, कुणी असू त्याला खाली बसवण्याची ताकद आहे. त्यावेळेस बरं तुम्हाला काही सुचलं नाही, आता तुम्ही 3 महिन्यानंतर तुमचं कार्यालय म्हणतं की मुख्यमंत्री आधीपासून त्या ठिकाणी सांगत होते, बोलत होते, धमकी देत होते. मग 3 महिन्यापूर्वी धमकी द्यायला तुम्हाला कुणी थांबवलं असतं? जर दिली असती तर आम्ही त्याचं स्वागत केलं असतं. 3 महिने तुम्ही सगळे झोपला आणि लोकांनी हा विषय हातात घेतला, लोकांनी वातावरण गरम केलं, देशमुख परिवाराने वातावरण गरम केलं, संघर्ष केला, मग तुम्हाला गुडघ्यावर यायला लागला आणि त्या ठिकाणी तुम्हाला राजीनामा घ्यावा लागला. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना मला परत एकदा सांगायचंय, तुम्ही मित्रांचे मुख्यमंत्री नाही, या Maharashtra चे मुख्यमंत्री आहात. Maharashtra च्या हितासाठी निर्णय हा तुम्हाला घ्यावाच लागेल. पण उशिरा घेतला म्हणजे त्याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी काळं बेरं आहे असं आमचं सगळ्या.